महामार्गावर चेरपोली घाटात झाला भिषण अपघात. रात्रीच्या सुमारास वाहतूक कोंडीत मुंबई लेनवर झाला अपघात. कंटेनरची समोरील कारला जोरदार धडक. कंटेनर धडकेत चार ते पाच कार एकमेकांवर आदळून झाला अपघात. मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून रात्रीच्या सुमारास झालेल्या वाहतूक कोंडीत चेरपोली घाटामध्ये राजकिरण हॉटेलसमोर एका मालवाहू कंटेनरने समोरील कारला जोरदार धडक दिल्याने अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये कंटेनरच्या धडकेत जवळपास चार ते पाच कार एकमेकांवर आदळून हा अपघात झाला आहे. अपघातात जखमी झालेल्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातातील चार ते पाच कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. स्थानिकांनी मदत कार्य करत क्रेनच्या मदतीने सर्व कार महामार्गावरून बाजूला केल्या.